नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सात ते आठ लोकांना पुरेल एवढी अंड्याची बिर्याणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही अंडा बिर्याणी तयार केली तर अगदी सहजरित्या तुम्ही अंडा बिर्याणी करू शकाल. आणि त्याचबरोबर सात ते आठ लोकांसाठी बिर्याणी करण्यासाठी तांदूळ किती वापरायचे किंवा अंडी किती घ्यायची हे सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्ही कधीही अशी बिर्याणी तयार करू शकाल. इतकी सोपी आणि साधी ही रेसिपी आहे. या पद्धतीने नक्की करा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत बोटं चाटत राहतील अशी बिर्याणी आज आपण तयार करणार आहोत. पण ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. त्याचबरोबर अशा वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी नॉनव्हेजच्या सुद्धा मी माझ्या चॅनलवरती बऱ्याच रेसिपी अपलोड केलेल्या आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता. अगदी गावरान पद्धतीच्या काही आहेत, काळं चिकन, काळं मटण अशा पद्धतीच्या काही नवीन रेसिपी आहेत, तर त्या रेसिपींचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. त्यातल्या काही रेसिपींची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी सातशे ग्रॅम एवढे तांदूळ घेतलेले आहेत आणि पंधरा अंडी शिजवून घेतलेली आहेत. थोडंसं तेल लागणार आहे आणि इथे काही खडा मसाला घेतलेला आहे. हे यामध्ये आहे तमालपत्र, दोन मोठ्या वेलची, दोन छोट्या वेलची, लवंग, काळी मिरी आणि शहाजिरे आणि इथे चार ते पाच दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. तर आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. तर इथे मी सात ते आठ लोकांसाठी बिर्याणी बनवून दाखवते आहे. तर इथे मी सातशे ग्रॅम हे तांदूळ घेतले. तांदूळ बासमती तांदूळ बिर्याणीचा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर असा लांब दाण्याचा तांदूळ बिर्याणीसाठी वापरायचा म्हणजे बिर्याणी छान होते, अगदी मोकळा सळसळीत असा याचा भात तयार होतो. तर आता आपल्याला सुरुवातीला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत आणि ही जी शिजवून घेतलेली अंडी आहेत याचे दोन दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. तांदूळ शिजवण्यासाठी इथे मी तांदळाच्या चौपट पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर या पाण्याला अगोदर उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण हे तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेऊयात. पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये हा खडा मसाला घालूयात, त्याचबरोबर दोन चमचे तेल घालूयात आणि चवीनुसार मीठ घालूया. मीठ थोडंसं जास्तीचं घाला, म्हणजे यातलं पाणी नंतर आपण बाजूला काढतो, त्यामुळे पाण्यामध्ये सगळं मीठ जातं, त्यासाठी थोडंसं मीठ जास्त घालायचं आहे. आता हे थोडंसं हलवून घेऊया.
आता पाण्याला खळखळ उकळी यायला सुरुवात झाली की आता यामध्ये आपण हे धुवून घेतलेले तांदूळ घालून घेऊयात. तर तांदूळ अगोदर भिजवून घ्यायची काहीच गरज नाही, अशा पद्धतीने तुम्ही धुवून घेतले तरी चालतील, हे लगेच शिजतात. आणि आता हे एकदा हलवून घेऊया. आणि हे तांदूळ आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचे आहेत. तर हे अशाच फुल गॅसवरती आपण हे तांदूळ शिजवून घेणार आहोत. बिर्याणीचे तांदूळ शिजताय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत, मीडियम साईजचे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि साधारण अर्धा किलो कांदे आहेत ते मी असे उभे कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या आडव्या कट करून नंतर त्याचे दोन तुकडे करून घेतलेत आणि एक वाटी सुकं खोबरं मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. कोथिंबीर, पुदिना. आता इथे मी ही कोथिंबीर सुकवलेली घेतलेली आहे. जेव्हा कोथिंबीरच्या सीझनमध्ये भरपूर कोथिंबीर येते त्यावेळेस अशी कोथिंबीर सावलीमध्ये वाळवून सुकवून फ्रीजमध्ये मी ठेवते. ही जेव्हा मला कोथिंबीर मिळत नाही त्यावेळेस मी याचा वापर करते. तर बऱ्यापैकी ही कोथिंबीर छान राहते किंवा याचा वास सुद्धा छान येतो, त्यामुळे मी नेहमीच भाजीलाही वापरते. जेव्हा जेव्हा मला फ्रेश कोथिंबीर, ताजी कोथिंबीर मिळत नाही त्यावेळेस मी याचा वापर करते. याचे लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की पाहू शकता कशा पद्धतीने कोथिंबीर स्टोअर करून ठेवायची किंवा ती कशी सुकवायची. आणि इथे मी साधारण दोन चमचे एवढं आलं आणि लसणाची जाडसर अशी पेस्ट करून घेतली आणि एक चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद, चवीनुसार तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि इथे मी फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर प्रथम आपण हा कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊया. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली, यामध्ये आपण साधारण चार चमचे एवढं तेल घालूयात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण प्रथम कांदा घालूयात. कांदा आपल्याला अगोदर थोडासा भाजून घ्यायचा आहे, नंतर आपण यामध्ये टोमॅटो घालूयात. कांदा मी चांगला एक दोन मिनिटे परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूयात आणि त्याचबरोबर हिरवी मिरची सुद्धा घालूयात. आता यामध्ये आपण घालूयात चवीनुसार मीठ, कारण मीठ जर अगोदर या कांदा टोमॅटोमध्ये घातलं तर हा कांदा आणि टोमॅटो लवकर भाजलं जातं, म्हणून शक्यतो कांदा टोमॅटो भाजताना मीठ सुद्धा यामध्ये घालायचं आहे. आता आपण हा कांदा टोमॅटो छान थोडासा लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया.
कांदा टोमॅटो आपलं चांगलं लालसर भाजलेलं आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. त्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालूया. आलं लसणाची पेस्ट थोडीशी या कांद्यामध्ये मिक्स करून परतून घेऊया. आता यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. तर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही काळे तिखट घालू शकता. यामध्ये आपण हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार मसाला घालूयात. एक चमचा बिर्याणी मसाला आहे. इथे मी शाही बिर्याणी मसाला वापरते आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. थोडीशी हळद आणि बारीक करून घेतलेलं सुकं खोबरं, कोथिंबीर, त्याचबरोबर पुदिन्याची पानं. पुदिना असा थोडासा तोडून घालते किंवा तुम्ही थोडासा बारीक करून घातला तरी सुद्धा याची चव एकदम मस्त लागते. आता हे मिक्स करून घेऊया. इथे आपला सगळा मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. इथे मी या बिर्याणीमध्ये अजिबात तळलेल्या कांद्याचा वापर करणार नाही. तर इथे मी हा कच्चाच कांदा छान भाजून घेतला. हा मसालाच मी फक्त वापरणार आहे. तुम्ही जर तळलेला कांदा वापरणार असाल तर हा जो मसाला आहे तो थोडासा या मसाल्यामध्ये थोडासा कांदा कमी घाला आणि नंतर तुम्ही तळलेला कांदा वापरू शकता. कारण जर तुम्हाला जर या क्वांटिटीमध्ये बिर्याणी करायची असेल तर अर्धा तळलेला आणि अर्धा तुम्ही हा कच्चा कांदा वापरू शकता. आता इथे आपला हा मसाला तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि हा मसाला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के आपले तांदूळ छान शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. हाताने असा दाबल्यानंतर हा तांदूळ तुटतोय, याचा अर्थ तांदूळ आपले छान शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि या तांदळातलं पाणी पूर्ण निथळून आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळं पाणी या तांदळातलं आपण निथळून घेऊया. सगळी तयारी तर आपली झाली. आता आपण बिर्याणीला दम देऊन घेऊया. तर इथे मी एक पातेलं गॅसवरती ठेवलंय, पण गॅस आणखी मी चालू केलेला नाही. तर यामध्ये आपण अगदी थोडंसं तळाशी अर्धा चमचा तूप घालून घेऊयात. तर इथून पुढे आपल्याला थोडंसं तुपाचा वापर करायचा आहे. तूप बिर्याणीमध्ये असल्याशिवाय बिर्याणीला चव छान येत नाही. तर यामध्ये पहिला लेअर आपण भाताचा घालणार आहोत. तर यातला अर्धा भात आपण यामध्ये घालून घेऊया. हे चमच्याने थोडंसं पसरवून घेऊया. आता याच्यावरती मसाला घालूया. पूर्ण भातावरती हा मसाला छान पसरवून घ्यायचा आहे.
मसाला व्यवस्थित पसरून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यावरती कट करून घेतलेली अंडी घालायची आहे. एका अंड्याचे असे दोन भाग मी करून घेतलेत. तर याच्यावरती अशी व्यवस्थित अंडी पसरवून घेऊयात. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि परत आता याच्यावरती एक भाताचा लेयर टाकायचा आहे. आणि परत या भातावरून आपण थोडंसं चमचाभर तूप घालून घेऊयात आणि परत मसाला. अशा पद्धतीने व्यवस्थित मसाल्याचे दोन लेयर झाले. आता आपण याच्यावरून अंडी घालूयात. भाताचे तीन लेयर आणि मसाल्याचे दोन लेयर करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली बिर्याणी एकदम मस्त अशी व्यवस्थित आपल्याला काढता येते आणि वाढताना सुद्धा अगदी व्यवस्थित ती वाढता येते. म्हणून अशा पद्धतीने भाताचे तीन लेयर आणि मसाल्याचे दोन लेयर अशा पद्धतीने हे ही बिर्याणी आपल्याला दम देण्यासाठी ठेवायची आहे. इथे आता आपले अंड्याचा लेयर सुद्धा झालेला आहे. आता आपण याच्यावरून थोडीशी कोथिंबीर आणि परत आता याच्यावरून तर हा भात थोडासा असा पसरवून घेऊया आणि वरून थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि वरून परत थोडंसं चमचाभर तूप. आणि आता याच्यावरती आपण थोडंसं पाणी घालूयात. तर पाणी जे आपण भातातून निथळून काढलेलं आहे त्याच पाण्याचा इथे वापर करायचा आहे. तर साधारण ही हा जो भाजीचा चमचा आहे दोन ते तीन चमचे मी याच्यामध्ये पाणी घालते, कारण या पाण्याच्या वाफेवरतीच आपल्याला या बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे. झाकण ठेवूया आणि आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला दम देऊन घ्यायचा आहे. इथे मी जाड बुडाच्या पातेल्याचा वापर करते आहे. जर तुमच्याकडे जाड बुडाचं पातेलं नसेल तर तुम्ही गॅसवरती अगोदर तवा खाली ठेवा आणि तव्यावरती हे पातेले ठेवा, म्हणजे याला छान एकदम बारीक आचेवरती दम बसेल.
एकदम बारीक गॅसवरती एक दहा मिनिटे मी याला बिर्याणीला दम दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा दम बसलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही बिर्याणी तुम्हाला मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. एकदम मस्त अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे आणि करायला अगदी सोपी आहे. मस्त सोप्या पद्धतीने मस्त अशी बिर्याणी आपण तयार करू शकतो. मस्त तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त अशी, अगदी भात सुद्धा मोकळा सळसळीत झालेला आहे आणि मस्त अशी आपली बिर्याणी एकदम चविष्ट, करायला सोपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.